बॉलिवूडमध्ये पदार्पण केल्यानंतर अभिनेता शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान यांच्यासारख्या प्रसिद्ध अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर करण्याची अनेकांची इच्छा असते, पण सर्वांची ही इच्छा पूर्ण होत नाही. पण बॉलिवूडमधील एक असा अभिनेता आहे ज्याला प्रसिद्ध अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर करण्याची संधी तर मिळाली, पण अभिनेत्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या. अभिनयात अव्वल असताना देखील अभिनेत्याला ऋषिकेश येथे जाऊन एका ढाब्यावर धुनी भांडी करण्याची वेळ या ठिकाणी आली. त्या अभिनेत्याचं नाव आहे संजय मिश्रा. सध्या ज्या अभिनेत्याच्या खाजगी आयुष्याची चर्चा आपण करत आहोत ते अभिनेते खरं तर खूप गाजलेले आहेत. 1963मध्ये बिहारमधील दरभंगा येथे जन्मलेल्या संजय मिश्रा यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये प्रवेश घेऊन अभिनयाची आवड जोपासली. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवातीची वर्ष एवढी सोपी नव्हती, कारण त्यांनी जाहिराती आणि टेलिव्हिजनमध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या होत्या. छोट्या छोट्या भूमिका करत असताना 1995च्या सुरुवातीला संजय मिश्रा यांना अभिनेता शाहरुख खान यांचा चित्रपट ओ डार्लिंग ये है इंडिया सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. ये है इंडिया सिनेमात भूमिका बजावल्यानंतर संजय यांनी मागे वळून पाहिलंच नाही. सत्या आणि दिलसे यांसारख्या सिनेमांमध्ये देखील त्यांनी भूमिका बजावली, पण तरी देखील संजय मिश्रा प्रसिद्धीच्या झोतात आलेले नव्हते. यांनी गोलमाल, बंटी और बबली आणि ऑल the best यांसारख्या सिनेमांमध्ये भूमिका साकारली आणि बॉलिवूडमध्ये स्वतःचं स्थान पक्कं केलं. यशाची पायरी चढत असताना अभिनेत्याच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. संजय मिश्रा यांच्या वडिलांचं निधन झालं. अशातच निराश झालेल्या संजय मिश्रा यांनी इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेतला. अखेर संजय मिश्रा यांनी ऋषिकेश या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. ऋषिकेश या ठिकाणी संजय एका ढाब्यामध्ये धुनी भांडी करू लागले, ज्यासाठी त्यांना फक्त 150 रुपये मिळायचे. दरम्यान गोलमाल सिनेमाच्या प्रमोशनच्या वेळी त्यांनी मोठा खुलासा केला.
संजय मिश्रा म्हणाले, मनशांतीसाठी यामध्ये साधेपणा शोधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही दिवसात मुंबईत परतलो. मुंबईत परतल्यानंतर संजय मिश्रा यांनी अभिनय विश्वात पदार्पण केलं. आज संजय मिश्रा यांना कोणत्या ओळखीची गरज नाही. त्यांच्या चाहत्यांची संख्या फार मोठी आहे. मित्रांनो, एखाद्या अभिनेत्यावर जेव्हा वाईट वेळ येते ती प्रत्येकाला माहीत नसते आणि ही आम्ही तुम्हाला माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. धन्यवाद.